हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food चॅनल आणि आज आपण बघणार आहोत मिश्र डाळींचे सांडगे. आणि जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा, म्हणजे मी शेअर केलेल्या रेसिपीज तुम्हाला लगेचच मिळतील. चला तर मग सुरू करूया मिश्र डाळींचे सांडगे, वड्या किंवा वडे. इथे मी एक वाटी चणा डाळ, पाव वाटी मूग डाळ घेतली आहे. जर तुम्हाला मटकी डाळ आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अर्धी वाटी ते पाव वाटी मटकी डाळ घेऊ शकता तुम्ही. आता आपण ह्या डाळी 6 ते 7 तासासाठी भिजत ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या डाळी भिजवून रेडी झाल्या आहे. आता आपण त्यातलं पाणी काढून घेऊया. आता आपण त्यात टाकणार आहोत चवीनुसार हिरवी मिरची. तुम्ही लाल मिरच्यासुद्धा यूज करू शकता. भरपूर लसूण, 1 चमचा जिरे, थोडासा ओवा. आता आपण हे मिक्सरला भरड करून घेणार आहोत. अगदी बारीक पेस्ट बनवायची नाहीये. आणि जर पाण्याचा वापर करायचा असेल तर किंचित पाणी वापरा. तुम्ही बघू शकता आपल्या डाळी वाटून रेडी झाल्या आहे. आता आपण त्यात टाकूया चवीनुसार मीठ, थोडासा हिंग आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता आपण हे मिक्स करून घेऊया. खूपच छान असा सुगंध येतो आहे. आता आपण सांडगे बनवून घेऊया. मी इथे एक पाट घेतला आहे, तो स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे किंवा तुम्ही हे प्लास्टिकच्या पेपरवर केलं तरी चालेल. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हाताने आपण वड्या बनवून घेऊया. काही भागामध्ये याला वड्या, सांडगे किंवा वडेसुद्धा म्हणतात. खूपच चविष्ट लागतात. 2 ते 3 दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळवून ठेवल्या तर ते वर्षभर सहज टिकतात. याची भाजी खूपच टेस्टी लागते. याची भाजी आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये बघणार आहोत. आता आपण या अशाच बनवून घेऊया. आता आपण दुसऱ्या प्रकारे कशा बनवायच्या त्या बघूया. इथे मी किसनी घेतली आहे. मोठे होल असलेली बाजू आपण वडे बनवण्याला वापरणार आहोत. छोटासा गोळा घेऊन आपण वड्या बनवून घेऊया. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे करायचं आहे.
बुंदीचा जो झाऱ्या मिळतो त्याने सुद्धा तुम्ही हे करू शकता, पण तो जर नसेल तर जाड किसणीचा वापर करा, त्याने सुद्धा खूप पटपट होतात, छोट्या छोट्या होतात, छान छान लागतात, छान छान होतात. तुम्ही बघू शकता किती पटपट आपले वडे रेडी होत आहे. आता हे वडे आपण 2 ते 3 दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळवून घेणार आहोत. हे वर्षभर सहज टिकतात. नक्की घरी ट्राय करून बघा आणि याची रेसिपी, याची भाजी कशी बनवायची ते आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये बघूया. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.